Hello friends, आज आहे सुट्टी आणि आज आम्ही निघालोय भंडारदऱ्याला. तर आज गर्दी किती असेल माहित नाही, पण निघालोय कारण संडेला खूप गर्दी असते. आणि इथं लक्षचा चाललाय नाश्ता. काय खातो रे? हा बसते ना माग, माझ्या मांडीवर बसायचं. बापरे,
बापरे.
हा तो डोंगर बघ किती छान छोटे. हा झरणे दिसताय ना. तर आता थोडं मध्ये आलोय आम्ही घोटीच्या आणि मस्त असे छोटे छोटे गुलाबी कलरचे फुलांचे झाडं दिसत आहे खूप सारे.
तेरडा.
तेरडाचे फुलं आलेले, म्हणजे आता ह्या दिवसातच ते फुलतात है ना.
Bye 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 bye.
हा समृद्धी हायवे क्रॉस करून आलोय आम्ही पुढे. भंडारदरा 25 किलोमीटर आहे, टाके 10 किलोमीटर आहे. इथून आम्ही आता टर्न घेतोय आणि मस्त इथं डोंगरावर काही ठिकाणी ऊन पडलंय, काही ठिकाणी सावली आहे. आता आपण घाट चढ, मग किती छान वाटतं तेव्हा डोंगराच्या जवळजवळ चाललोय आपण. आणि मागच्या वर्षी जेव्हा आम्ही आलो तेव्हा रस्ता खूप खराब होता, म्हणजे रस्त्याचं काम चालू होतं. तर आता रस्त्याचं काम पूर्ण झालेलं दिसतंय, म्हणजे आतापर्यंत तरी आम्हाला खराब रस्ता नाही आढळला.
एक भी खडखड मिळाली.
एक पण खडखड आहे, त्याच्यामुळे लक्षची पण झोप झाली छान आहे ना रे.
आंब्याची कुठले? आंब्याची कोणते रोप आहे ते?
आम्हाला केशर आंब्याची रोपं बघायला मिळाली. त्याचा भाव विचारला तर फक्त 15 रुपये सांगितलं. मग आता जरा ॲड्रेस विचारूनच घेऊ. स्पॉटला आम्ही थांबलोय ना, तर स्पॉट दाखवते मी. इकडे पूर्ण भात लावले, त्याच्यामुळे भाताचा इतका छान वास येतोय मस्त. तुला वास. तर तिथे आंब्याचे रोपं विचारायला गेले आणि आम्ही तोपर्यंत इथे फोटोशूट काढतोय. इथला हा निसर्ग अशा पद्धतीने दिसतो मस्तपैकी, सगळीकडे हिरवगार.
इथून कळसुबाई 1 किलोमीटर आहे आणि भंडारदरा 10 किलोमीटर आहे. तर इथं आहे ना नाशिकची हद्द संपते आणि आता मग नगरची हद्द सुरू होते इथून पुढे. काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल पण.
बाहेरच ठेव, बाहेरच ठेव. आता दिसेलच नाही.
दाखवते. हा बघा हा बोर्ड. तर इथून राजूर, संगमनेर, नगर हद्द सुरू होते. आणि आज आहे ना जास्त ऊन पण नाहीये, मस्त धूप छाव आहे, म्हणजे सावली पण येते, थोडंसं ऊन पण येते, त्याच्यामुळे मस्त वाटतंय बाहेर फिरायला. आता दुपारचे 1:30 वाजले, पण वाटत नाही 1:30 वाजले असं. सकाळी कसं फ्रेश वाटतं तसं वाटतंय इकडे.
ना उतरून घेईन वाटलं शिवाय.
ही कळसुबाई आहे ना, हे बघा कळसुबाई दिसतंय म्हणजे.
त्या धुक्याच्या ह्याच्यात ते शिखर हरवलं.
कुठे आहे कळसुबाई?
इकडून पुढून गावातून एंट्री आहे ते कळसुबाईला जाण्यासाठी.
कुठं?
हे बघ, हे गावाला, हे गाव आहे आणि या गावातून एंट्री वरती कळसुबाईला जाण्यासाठी. तिथे गाईड म्हणून पण मिळतात लोक गाईड करण्यासाठी. अर्ध्या रस्त्यापर्यंत गेलो असतो आपण का?
हे बघा, बोर्ड दाखवलं इकडचा बारीचा आणि
तर हे बारी गाव आहे आणि इकडे कळसुबाई शिखर आहे. इथे बोर्ड लावलेला आहे. तर इथून एक म्हणजे एंट्री आहे आणि इथून गावातून असं आपल्याला कळसुबाईवर जाता येतं.
आता कळसुबाई म्हणजे ग
कळसुबाई म्हणजे शिखर आहे लक्ष.
शिखर म्हणजे.
इकडे कसे बसतात बघ गाडीत आहे ना सगळे, कारण गाड्या कमी असतात ना म्हणून असे बसतात.
मामा इथे कुठे आहे कळसुबाईकडं? तुले
हे बघ ना ढग कसे उतरले बघ लक्ष.
ढग.
ढग आले ढग खाली.
ढग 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 ढग.
तर आम्ही भंडारदऱ्याला पोहोचलोय आणि इथे पाणी सोडलंय.
अम्ब्रेला फॉल चालू आहे.
अम्ब्रेला फॉल चालू आहे आणि मस्त इथं लांबून दिसतंय आम्हाला. लक्ष वॉटरफॉल वगैरे. आणि गर्दी पण कमी आहे आज विशेष म्हणजे.
तुम्ही थांब.
नदी छोटी आहे, चांगली मोठी आहे बाबा. चल.
मम्मी, कोणी असं व्हिडिओ करताना पडू नये.
चला.
ते बाकीचं कोण होतं ना?
मी इथे गाडी पार्क केली आहे आणि अम्ब्रेला वॉटरफॉल बघायला चाललोय आता आम्ही. कोणता वॉटरफॉल लक्ष?
आम्हाला वॉटरफॉल.
अम्ब्रेला का बरं अम्ब्रेला नाव दिलं असेल, सांग बरं.
आता आपण वॉटरफॉल मध्ये चालले. आम्हाला वॉटरफॉल आणि मक्का घेत आहे. चल मामा, पण स्वस्त नाही का?
भाजलेला मका पाहिजे.
आपो.
हा, ठीक आहे. कवळा आहे ना. जा घे मका. लक्ष घ्या होतो मका गरम.
नको.
मसाला लावा ना, लावा, त्याशिवाय चांगला लागेल.
थोडा हलका ना आता.
हा, कमी तिखट.
पाऊस किती दिवसापासून ओसरला थोडा.
तुला तुला तुझी मला कसं पावभाजी पापड खाऊ घाल. बहुत अच्छा है.
उभा घ्यायला पाहिजे.
हे व्हिडिओ काढ ना. पडू शकतो. व्हिडिओ नको मारू.
काय सांगतो?
सांगू ना. बोलू आता आपण बालिश येत होते, आपण एक स्टॉप मध्ये थांबलो.
आणि तिथं काय खाल्लं? कांदा भजी.
भजी, कांदा भजी आणि त्याच्यासोबत चटणी बी खाल्ली थोडी आणि
थोडा वेळ थांबलो आम्ही पाऊस उघडेपर्यंत, तोपर्यंत मस्त कांदा भजी खाल्ली. कांदा भजी पण छान होती.
आणि आम्ही आता आपण निघले घरी.
<laughs> आणि आंब्रेला फॉल.
खाली. मम्मी.
हा.
गाईस, आता आपण निघालो घरी.
किती जंगल आहे पाय ना.
गाईस, आता आपण निघालो घरी.
घरी नाही, आता दुसऱ्या स्पॉट कडे जाऊ आपण.
हा. मम्मी, दिसलेलं दिसून येऊ लागले.
आणि आम्ही इकडनं जातोय है ना. इथे या नदीजवळ आल्यावर मिरर वॉटर दिसतंय, म्हणजे झाडाची प्रतिमा त्याच्यात दिसतंय. पाणी इतकं स्वच्छ आहे.
और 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 ये बहुत सुनसान जगह है.
<laughs> सुनसान जगह आहे.
आगे.
चला, तर आता आपण पुढच्या स्पॉटला जाऊ आता.
पण कुठं ग?
चलो भागो लक्ष.
कुठं ग?
पुढे त्या बोटिंगच्या तिथे जाऊ आता, चल.
शी. हा, मग घरी जायचंय ना? आपो आपला पुढचा स्टॉप.
आता परत पाऊस आलाय थोडासा. हाताला धर माझ्या लक्ष. आम्ही आता पुलावर आलोय आणि पुलाच्या ह्या दोन्ही साईडला पाणीच पाणी आहे. हा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, मागे येऊ द्या, येऊ. आम्ही इथल्या स्पॉट बघून आता दुसऱ्या स्पॉटकडे जाणार आहे आणि हा स्पॉट तर मला खूपच आवडलेला आहे.
किडा.
किडा.
नाही ग, किडा.
मी किड्याला नाही घाबरत रे. स्टॉपवरून निघालो आम्ही, पुढच्या स्टॉपकडे चाललोय. थोडा पाऊस येतोय मध्ये मध्ये.
तर इथं घरी चल. मी बी माझे काच बंद करून घेतले.
तर इथून वरतून पण छान दिसतंय आंब्रेला वॉटरफॉल, म्हणून वरती आम्ही थोडा वेळ थांबलोय. आणि इकडे भंडारदरा डॅम आहे. तो आम्ही इथे धरणावर आलो वरती, पण खूप पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे गाडीतच बसून थांबलेलो आहे.
मग चला ना, आपण पुढे जाऊ.
जायचंय ना, तर पाऊस उघडायचं नाव घेत नाही, म्हणून आम्ही थोडं आता तिथून टर्न मारून पुढच्या स्पॉटकडे चाललोय. बघू आता पुढे काही बघायला मिळतं का नाही, ते सर्व घरी.
तर आता आपण इथं चहा घ्यायला थांबलोय, म्हणजे गावात आलोय. मग बघू कुठे चहा चांगला मिळतो.
आणि मी क्रिमिनल घेणार आहे गाईस. आपण तुम्हाला घरी भेटेल.
चहा तयार आहे का? हा, द्या बरं मग एक.
तर इथं गवती चहाची चाय मिळाली आम्हाला आणि मग पिऊन बघणार आहे गवती चहाची चाय. मला आवडते, यांना नाही आवडत. लक्षला काय पाहिजे? क्रीम रोल इथं नाही भेटत बेटा. तर आम्ही आलोय परत, दुसरीकडे जायचं होतं पण वेळ खूप होईल.
आता आपण घरी चाललोय.
आता सण तुला खेळण्याची येते ना.
हा का
लक्षला नेहमी आम्ही बाहेर गेलो का म्हणजे यायची पण घाई असते त्याची आणि घरी जायची पण घाई असते, कारण घरी ना त्याचा सेटअप ठेवलेला आहे सगळा खेळायचा, त्याच्यामुळे आहे ना लक्ष.
मी तुम्हाला गली दाखवीन माझे किती खिनवले.
तर आता इथे आलोय थोडंसं घाटात आणि इथं मस्तपैकी धरण दिसतंय, नदी. <laughs> तर असं भंडारदरा आज सोडूच वाटत नाही, इतकं भारी वाटतंय ना. थोडंसं पाऊस येतोय आणि थोडंसं, आणि पाणी जर बघा तर एकदम निळशार आहे. याच्या अगोदर जर आलं असतं तर पाणी पूर्ण गढूळ आलं असतं.
आज आता मी तुम्हाला एक जादू दाखवीन. खिशातून एक एक खिनवला येईल.
दाखव बरं काय रे, बापरे काय निघालं.
मी तुम्हाला घरी जाऊन दाखवेन काय आहे. आता आपण आले घरी.
पाऊस पडलाय त्याच्यामुळे मस्त वातावरण झालंय. पा ते झरणे पाय लक्ष छोटे छोटे
वातावरण ते आलं खालचा तो पाय खालचा
हो ना, ते बघ छोटा झरणा.
तो छोटा नाही.
वाव, मग आता काय करता इथं लावून पार्किंग.
कुठे जात आहे?
ते थोडा वेळ राहू दे.
तर आम्ही गाडी पार्किंग करून पुढे निघतो.
ए तू भेटेल का आगे आगे नुसतं ते पाती.
तर इथून थोडंसं पायी चालावं लागतं, पार्किंग अगोदरच आहे. आणि आम्ही आणि लक्ष निघालोय. तर आम्ही रंधा फॉलवर पोहोचलोय. मी आणि लक्ष पुढे आलो आणि ते येत आहे तोपर्यंत आम्ही इथे थांबणार आहे.
मम्मी
तर असा व्ह्यू दिसतो हा. इकडे खूप गर्दी आहे. मागे आंब्रेला वॉटरफॉलवर एवढी गर्दी नव्हती, इथे खूप गर्दी आहे.
असा कसा बी नव्हता ना ना.
कसं आहे लक्षू पाणी?
पहिले तर छान होता आणि चांगली होता, आता कसं झाला?
तर आम्ही इथं रंधा फॉल बघितला आणि आता निघालोय घरी, कारण संध्याकाळ झालेली आहे, 6 वाजलेले. खूप छान निसर्ग वाटतोय, असं निघू वाटत नाही इथून. आणि आज आम्हाला आंब्रेला वॉटरफॉलच्या तिथे गर्दी कमी लागली, पण रंधा फॉलला मात्र गर्दी जास्त होती. इकडे असे सगळे स्टॉल लागलेले आहेत. आता हे स्टॉलवाल्यांचं पण आवरायची लगबग सुरू झालेली आहे, कारण संध्याकाळ वाले झाले.
मम्मी, मम्मी, एक बार स्टॉप कर ना.
तर आता फिरून वगैरे झालं, आम्ही निघालोय घरी. हा vlog तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.